किती छान लक्ष्मीची मूर्ती भेटलेली आपल्याला. कलर पण छान फ्रेश मिळाला आहे. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. शुभ दीपावली सर्व आपल्या यूट्यूब family ला. आज आहे नरक चतुर्दशी. पहाटे सर्व लवकर उठले, सर्वांचं अभ्यंग स्नान झालं, त्यानंतर नाश्ता वगैरे झाला, देवपूजा झाली आणि जे ते ज्याच्या त्याच्या कामाला लागलेलं. व्हिडिओला आज सुरुवात करायला वेळच मिळाला नाही कारण खूप धावपळ होती. पण मग आता व्हिडिओला सुरुवात केली कारण आईने आणलेलं आहे शेण आणि ती आता बाहेर सारवते. तिला बोलली मी सारवते, स्वयंपाक चालू आहे माझा, थोडं दहा मिनटं थांब, पण थांबायला तयार नाही ती आणि पूर्वा दिदी त्यांचं दोघींचं चालू झालेलं आहे. बघू आपण आता काय काय चालू आहे त्यांचं. परत एकदा तुम्हाला हॅप्पी दिवाळी. गॅस बंद करून देते आणि बघते पूर्वाचं आणि तिच्या आजीचं काय चाललेलं आहे. आणि इकडे रांगोळ्या पण काढून ठेवलेल्या आपल्या पूर्वा दिदीने, उद्यासाठी लागेल ना तर काय आहे ते हे मागच्या वर्षीचेच आहे कलर आणि त्यामध्ये ती आता काय हवं नको ते बघेल. आणि इकडे अशा माळा वगैरे पण सजवून घेतलेल्या आहे. असं एक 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 चालू आहे. उद्याच्या लक्ष्मीपूजनची तयारी चाललेली. इथे उंबरठ्यावर पट्टी वगैरे लावून घेतलेली आहे, तेही उद्या दाखवेल मी तुम्हाला सर्व डीपमध्ये. आणि इकडे काय चाललेलं आहे यांचं दोघींचं, हे बघा सर्व असं छान शेणाने सारवून घेतलेलं आहे.
लगेच तिला रांगोळी टाकायला लावली थोडी.
लगेच पण मग ओल्यावर रांगोळी मग पुन्हा उद्या निघेल.
नाही नाही, थोडी सुकलं तर मग टाकायचं.
हां हे बघा आईच करते, मी करणार होती पण तिला मी येईपर्यंत थांबायला तयार नाही. किती छान सारवलंय हे बघा, अंगण किती छान शेणाने सारवून घेतलेलं आहे. आणि पूर्वा दीदी आजीला मदत करते, पाणी वगैरे आणून देते. आणि सर्वीकडे असं छान सारवून घेतलेलं आहे. उद्या आपल्याला छान इथं मस्त रांगोळी काढायची आणि लक्ष्मीसाठी शेणाने सारवलेलं खूप चांगलं असतं. आजी नात्यांचं आता सारवून झालेलं आहे, बाहेर सुकतंय तोपर्यंत इकडे काय चाललेलं आहे बघा त्यांचं. आजीची नखं काढून देते पूर्वा दीदी, जाड जाड होऊन घेतं ना.
आतून कातडी तयार झालेली आहे.
हम्म. आता म्हातारी स्किन झाली बाई तुझ्या आजीची. आपल्याला आता संध्याकाळचा चहा घ्यायचा आहे, संध्याकाळचा चहा घेऊ आपण आणि मग आपल्याला आठवडे बाजारात जायचं आहे. सोमवारचा बाजार असतो इकडे, तर बाजारामध्ये सर्वच वस्तू आलेल्या असत्या, हवं नको ते. आता आपल्याला उद्या लक्ष्मीपूजनसाठी सर्व वस्तू लागतील तर आणतो एक एक, आणि काही राहिलं असेल तर तेही घेऊन येऊ आपण बाजारात गेल्यावर. म्हणजे मग पूजेच्या वेळेला आपल्याला मग धावपळ नको. तर सर्व लक्ष्मीपूजनचं साहित्य आणि भाजीपालाही आणायचा आहे. तर चला आपण आता आठवडे बाजारामध्ये, सोमवारचा बाजार असतो तर बाजार करायला जाऊया आणि सर्वच वस्तू घेऊन येऊ. तर चला आपण आता बाजारातून आलोय. बाजारामध्ये काही फोन नेला नव्हता सेफ्टीसाठी, कारण मग खूप गर्दी असते आणि मग उगाचच गेला वगैरे तर मग बाजारात काही मी फोन कधी घेऊन जातच नाही. तर चला आता भाजीपाला आणलेला आहे आणि आपल्याला पूजेसाठी साहित्य लागतंय ना तेही आणलेलं आहे. अगोदर आपण आता पूजेचं साहित्य बघू काय काय आणलेलं आहे. हे बघा छोटीशी शिराई आणलेली मस्त.
झाडू आणलेले आपण किराण्यामध्ये, त्याच्यामुळे आता फक्त पूजेसाठी छोटीशी शिराई आणि हे पूजेसाठी लाह्या आणि बत्ताशे, सर्व सर्वच गोष्टींचा मान असतो लक्ष्मीपूजनच्या वेळेला. आणि ही रांगोळीचा पावलांचा छापा आहे आणि यामध्ये असं बारीक निरीक गोष्टी सर्व सर्वच लागतं आपल्याला त्यावेळेला. मग आठवून आठवून सर्वच बरोबर घेऊन आलेली. आणि रांगोळ्या आणलेल्या आहे, भरपूर रांगोळ्या होत्या आपल्या अगोदरच्या आणि जे कलर नव्हते ना, पूर्वा दिदी पण होती माझ्यासोबत ना, रांगोळी ती काढणार आहे ना, तर मग हवं नको तिला विचारलं आणि मग तिला पाहिजे तेवढे कलर तिने त्यातून मस्त चॉईस करून घेतले. आणि हे लक्ष्मी आणलेली मस्त एकदम छान मूर्ती भेटलेली आपल्याला. मग आपण आता उघडूनच बघू. असं काही बाजारातून घेऊन आल्यावर आणि असं उघडून बघायला खूप छान मजा येते. लक्ष्मीची मूर्ती आणलेली आपण मस्त छान पॅक करून दिलेली. एवढं बाजार फिरलो तरी. हे बघा किती छान लक्ष्मीची मूर्ती भेटलेली आपल्याला. कलर पण छान फ्रेश मिळाला आहे आणि बैठक वगैरे पण छान आहे मस्त. इथे कु कुबेर मूर्ती पण आहे, छोटा दिवा, अगदी छान अशी मूर्ती पण भेटलेली आहे आपल्याला. इथे ठेवून देते आता. आणि पंत्या पण आणल्या, अगोदर आणलेल्या होत्या पण मग कमी वाटल्या तर मग अजून पंत्या पण घेऊन आली. मग छान त्याला पण अशी बारीक डिझाईन एकदम. अगोदर आणलेल्या होत्या पण मग वेळेला कसं भरपूर लागतात ना, मग कमी नको पडायला. आणि यामध्ये भाजीपाला आहे, सर्व भाजीपालाच यामध्ये फ्रेश फ्रेश भाजीपाला भेटलेला आहे आपल्याला. एकदम भरपूर भाजीपाला आणलेला आहे. भाजीपाला पण आठवडाभर भरपूर लागत राहतो. तर चला आता सर्व भाजीपाला काढून घेते आणि मग सर्व फ्रीजमध्ये व्यवस्थित स्टोअर करून ठेवते. या वस्तू पण सर्व देवाजवळ सर्व ठेवते, म्हणजे मग वेळेला सर्व आठवतं आपल्याला. आणि आता दिवे लागण्याची वेळ होत आलेली, मग पंत्या पण भरून आपल्याला पंत्या लावायच्या आहे, पूजा करायची आहे. लाइटिंग लावून देऊ आता आणि बाहेरचा आकाशकंदील वगैरे चालू करून देऊ. आता पटकन भाजीपाला लावून देते आणि पाणी वगैरे पिऊन आणि मग पुढच्या कामांना लागून जाते. लगेच आपल्याला पंत्या वगैरे लावायची वेळ झालेली आहे, वेळच होऊन गेला. असं बाजारात वगैरे गेलं आणि थो थोडं उशिराच जा जाणं झालं होतं आज आणि मग वेळ होऊनच जातो तिथे खरेदी करत करत. आता पटपट पटपट भाजीपाला एकदा लावून आणि लगेचच पुढच्या कामांना लागू. हवा तर भरपूर आहे. आपण आता बाहेर दिवे लावून देऊ, थोडेसे आडोशाला ठेवा लागतील. आणि हे बघा लाइटिंगचं बटन पण दाबून देऊ, म्हणजे लाइटिंग पण चालू होऊन जाईल आपली. पहिला दिवा तुळशीपाशी ठेवायचा आहे आपल्याला. मस्त याच्यामध्ये ठेवू म्हणजे मग हवेने विझणार पण नाही जास्त. तुलसी मैया की जय. चला आता तुळशीचं दर्शन झालंय आणि आपण आता दरवाजामध्ये ठेवू.
अंगणात सोन सकाळी आली दिवाळी, आली दिवाळी. तर सर्वीकडे कसे छान छान लाइटिंग चालू झालेलं आहे. आकाशकंदील लावलेली सर्वांनीच, सर्वीकडे बघू शकताय तुम्ही. सर्व मस्त रोषणाई झालेली चौकडे. इकडे पण त्यांनी सर्वांनी आकाशकंदील वगैरे लावलेली आहे. तर चला आपण अजून आता दिवे घेऊन येऊ आणि सर्व ठेवून देऊ. इकडे पाठीमागे पण आपल्याकडे तुळशी वृंदावन आहे. आपण आता देवाजवळची पूजा करून घेतलेली आहे आणि आता घरभर आपण आता वाटी धूप फिरवून घेऊ, म्हणजे घरामध्येही वातावरण छान पॉझिटिव्ह होतं आणि मंगलमय वातावरण होतं, एकदम सुगंधित. हे वाटी धूपचा मस्त सुगंध येतो आणि असा धूर सगळीकडे फिरतो ना, तर वातावरण एकदम छान होऊन जातं. तर चला आता व्हिडिओचं इथेच एंड करू आपण. बाहेर दिवे लावलेले ते पण छान चालू आहे, आकाशकंदील लावलेला, लाइटिंग लावलेली आणि लहान लहान मुलं मस्त फटाके फोडताय. आपले दादू आणि पूर्वा दिदी पण थोडा वेळाने मस्त फटाके फोडतील. असं छान छान वातावरण आहे. दिवाळीच्या वेळेस असं धावपळ असते पण तो वेगळाच आनंद असतो आणि इतका उत्साह असतो ना, तर अजिबातही थकत नाही माणूस कितीही काम केलं तरी. आणि उद्या आहे लक्ष्मीपूजन, तुम्हाला लक्ष्मीपूजनच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांची दिवाळी खूप छान आनंदात आरोग्यात जाओ अशी आपण आता ईश्वराकडे प्रार्थना करू आणि व्हिडिओचा इथेच एंड करू. छोटासा पण छान असा व्हिडिओ तुमच्यासोबत एवढ्या घाई गडबडीमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघितला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर चला भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. प्रतीक दादा पूजा करतोय आणि हा बघा बदमाश, त्याला सांगतोय चला फटाके फोडायला. आलाय लगेच, त्याचं झालंय टायमिंग.